पहायला आणि रणजादा पण पहायला सांगणार आहे की कसला तर अध्यक्ष काय तर पहिला सगळ्या आमच्या तालुक्यातला किंवा या मतारसातले जे आमचे कार्यकर्ते त्या सगळ्यांना सांगणार आहे की एक दिवस ठरवायचा आणि सगळ्यांनी आपले राजीनामे सादर करायचं काय असेल हजारचा हात हजार आमचं ठरलं आहे आता भाय ही काय म्हणायची उद्या घटक आहे एक आमदार आहे हे म्हणून टाळत पण आम्ही कुठल्या पक्षाच नाही आमचा पक्ष एकच विजेत्याला त्याला काय शिर्डी धरून करतो की मी आता रणजी दार कसं आमदार आहे त्यामुळं त्याला काय बोला येत नाही पण बाहेर काय शेंडी असतो की त्याला काय परिस्थिती फक्त अरणजी होणार निश्चितपणे आमचं ठरलं आहे की तू तारी फक्त आम्ही काय का बसतो की पवारसाहेबांच्या बरोबर जाऊन चर्चा झाल्याशिवाय त्यांनी होय म्हणल्याशिवाय सांगणं चुकीचं आहे म्हणून धैर्यशील भयासुद्धा ग बसला तुम्हाला ते तिथं फायनल झालं पाहिजे पवार समोर म्हणून ते दर्जी बाय पण नाही शांतता तर हाय वादळ आधीच झालंय आता कसं आहे की सुनामी आली सुनामी आली बी जे पीच्या विरोधात आमच्या मतदारसंघामध्ये आता काय का राजेदारा भिरतोय फडणीस साहेबांना फडणीस साहेबांनी एवढं त्यांना राजेदाराला सहकार्य केलं एवढं हे केलं त्यांना कसं डावलायचं त्याला असा प्रश्न पडला नैतिक प्रश्न पडला पण आम्ही काय फडणवीस साहेबाला ओळखत पण नाही ना। म्हणजे आम्हाला ओळखत नाही त्यामुळे आम्हाला ना। काय असं पहिल्यापासून आम्ही कुठल्या पक्षाचा स नाही राष्ट्रवादीचं पण नव्हतो बी जे पीचं पण नाही आणखी कुठलाच पक्ष नाही आमचा पक्ष फक्त विजय झाला आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही आढावा घेतला आहे आमच्या तालुक्याचा संपूर्ण मतदारसंघाचा ह्या मतदारसंघामध्ये कोणीसुद्धा कमळाचं नाव काढत नाही आमचे कार्यकर्ते कोणीसुद्धा कमळाचं नाव काढत नाही सगळे तुतारे वाजवा म्हणतात आणि ती तुतारे आम्ही वाजवणारच मला माहीत असतं तुम्ही इथं येणार आहे आधी तिथे दाभारतो तु तुथाऱ्याने नोबा केल्याचं नाही आणि वाजवले असतात तुमच्यासमोर दाईन तू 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 येत नाही आता नाही तसं नसतं तिथं काम असतं तेव्हाच आ त्या दिवशीच वाजवायच्या होत्या बघच्या सगळ्या नेत्याची बिट्टी झाली पण सुट्टी कसं आहे जस्ट नेते मंडळ आहेत म्हणून वाजवण्यात त्यांना सगळ्या अडचणीस होत आहे म्हणजे पण रणजी दादा आमच्या घरातनं आम्ही त्याला बाहेर काढला आहे तू तुझा पक्ष काय असेल ते आठ तारखेला घरात येस पवारसाहेबांची भेट तारखेला नाही अजून ठरायचं आहे ते काय दादा आणि पवारसाहेब बोलते पण प्राथमिक चर्चा आहे आणि अबा ह्याला आम्ही उभा करणार ती नाही उभा राहायला तर त्याच्या लंगोट सोडून आम्ही उभा करतात